Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी आज आडगाव परिसरात रॅलीला प्रारंभ करून परिसर पिंजून काढला. रॅलीचा प्रारंभ आडगाव गावापासून झाला. आडगाव मार्गे कोनार्क नगर, नांदूर नाका, विडी कामगार वसाहत, जत्रा हॉटेल, बळी मंदिर, हिरावाडी, गणेशवाडी, रामवाडी, दत्तनगर, फुलेनगर, पेठ रोड, दिंडोरी रोड, पंचवटी, काळाराम मंदिर या मार्गावरून प्रचार रॅली काढण्यात आली. तसेच बाईक रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते. खासदार गोडसे यांनी रॅलीच्या मार्गावरील देवदेवतांचे दर्शन घेतले. त्यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी झाली. त्यांनी प्रतिष्ठित तसेच सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधला, अडचणी जाणून घेतल्या, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या या रॅलीत आमदार बाळासाहेब सानप, नगरसेवक उद्धव निमसे, शीतल माळवदे, पूनम सोनवणे, सुरेश खेताडे, दिलीप मोरे, मल्हारी मते, सचिन परदेशी, सुनील जाधव, हर्षद पटेल, संजय थोरवे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक.